नमस्कार, आज आपण ब्राम्हणवाडा गावात आहे लालबागचा राजा ह्या पेट्रोल पंपावर. अ, गेल्या काही दिवसापूर्वी, म्हणजे जवळजवळ दोन तीन दिवसापूर्वी एक पोस्ट फिरत होती. अ, म्हणजे जवळजवळ ती व्हॉट्सअपवर व्हायरल झाली होती. अ, त्या पोस्टचं नाव आहे पेट्रोल आहे पण माणुसकीचा थेंब नाही, ब्राह्मणवाड्यातील लालबागचा राजा पेट्रोल पंपावर घडलेली खंतजनक घटना. ही पोस्ट व्हायरल झाली पंचवीस पाचला. अ, तर त्या संबंधित आपण ह्या पंप जे मालक आहेत त्यांच्याकडे आलेलो आहेत आणि त्या मालकाकडून आज आपण ही हकीकत माहिती करू, नक्की त्या दिवशी त्या रात्री काय असं घडलं की पोस्ट व्हायरल झालेली आणि ही पोस्ट व्हायरल करणारे त्या लेखकाचं नाव त्याच्यात नाही आहे, परंतु बघूया आज काय प्रतिक्रिया आहे. नमस्कार हांडे साहेब.
नमस्कार.
नक्की काय घडलं होतं त्या दिवशी रात्री?
त्या दिवशी रात्री एक व्यक्ती आली, त्या याच्याजवळ उभी राहिली.
हं.
तर त्यावेळी मी बघितलं की तो उभा आहे. मी त्याला म्हटलं, बा पेट्रोल ब- बंद आहे, थांबू नकोस. तो म्हणलं, पा पाऊस येतोय, पाऊस झाला जातो. तो म्हणला, पाऊस नाही, जसं पावसात आलास तसंच परत जा, तिथे थांबू नकोस.
हं. हं. हं.
कारण की गेल्या आठवड्यामध्ये असाच एक माणूस आला होता आणि पाऊस चालू होता आणि त्याच्याजवळ पाऊस छान उभा राहिला, पाऊस गेला जातो.
हं. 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 हं.
तेवढ्यात त्यांनी पाच दहा मिनिटामध्ये सिगारेट आणि माचीस काढली, पेट्रोल पेट्रोल आला.
हं.
तेवढं आमचं लक्ष गेलं.
हं.
सिगारेट होतो, आम्ही इथून धावत जाऊन ते खूप मारले, विझवले.
हं.
आणि त्यावेळेला आमचं जर लक्ष नसतं तर आनंद घडला असता, आमची तिन्ही घरं दोन खाक झाली असती.
हं. हं.
काय म्हणून तिथून पुढे म्हणजे ठरवलं कोणाला ऑफिसमध्ये यायचं नाही.
हं. हं.
काय त्याच्यात माणुसकी काय, जवळ आमची तिन्ही घरं घेऊन खाक झाली असती आमची.
हं.
माणूस कुठं आली, माणूस दाखवली असेल खाक झाली की नाही, त्याला माणूस दाखवली असती. आमचं लक्ष नसतं गेलं तर आम्ही तीन तिन्ही घरं आमची जळून खाक झाली असती.
हं. हं. ज्या तरुणाला तुम्ही इथून काढून दिलं तो तरुण तुमच्या परिचित होता?
अजिबात त्याला अंदाज काय दिसत नव्हतं, काय नव्हतं, ओळखीचा नाही, काय नाही, काय नाही, अनोळखी होता.
हं. पूर्वी अशा घटना घडलेल्या आहेत तिथे?
ती आता बोलत तीच घटना घडली.
हं.
तेव्हा मी आता तो काल आला होता मुलगा कोण मला माहीत नाही, त्याला म्हटलं थांबू नको तू, जा, निघून जा, थांबू नकोस.
हं. हं. हं.
का परत एखादा मी पकडलं पण त्या सिगारेट बिगारेट पण पेटून जर काय अनर्थ केला अनर्थ होईल म्हणून त्याला मी थांबू नको म्हणलं.
हं.
जसा पावसा भिजून आला तसा निघून जा.
म्हणजे सुरक सुरक्षिततेच्या कारणावरून तुम्ही त्याला काढून दिलेली आहे.
हा सुरक्षित कारण माझ्या लक्षात आलं की त्या थांबून दिले नाही मी.
हां. मग तुमची पोस्ट फिरते की तुम्हाला माणुसकी वगैरे नाही, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
माणूस प्रश्न कुठे आला, मा त्याला माणूस मी दाखवली आहे माणसाला गेल्या आठवड्यामध्ये काय तर त्याने सिगरेट ओढली असेल, सगळं पेट सत्यानाश झाला असता.
हं. हं.
तिने घर जाऊन खाक पेटून खाक झाला असता.
हं. हं.
तिने घर माणसं मेली अशी, जाऊन खाक झाली अशी, त्याला माणसं दाखवली होती दाखवली अशी तर.
हं. हं.
आणि तो प्रकार माझ्या लक्षात गेल्या आठवड्यात आल्यामुळे हा काल परवा माणूस पोरगा आला आणि तो मला पावसात थांबून दे, तुम्ही का थांबून देईल, यांनी तो प्रकार केला तर आमच्या जीवितात तिन्ही या घराच्या जीविताचे सगळे मेला असतो, जाऊन खाक झाला असतो.
हं. हं.
म्हणून याला म्हटलं तिथे थांबायचं नाही, निघून जा.
हं.
ह्याचे माणसे काय.
हं. आता जी तुमची सध्या पोस्ट व्हायरल होते, जी पोस्ट एक तयार झालेली आहे व्हॉट्सअपला आणि ती व्हायरल होते, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
हां हां
ज्यांनी पोस्ट व्हायरल केली त्याला काय आव्हान करता?
पण त्या ज्याने पोस्ट वाढ केली त्या त्याने काय जरूरत करायची, त्याचं काय नुकसान झालं का?
हं. हं.
नुकसान आमचं झालं असतं.
हं.
हा आमची तिने घरं जाऊन खाक झाल्याची.
हं. नाही नाही तुमचं काय आव्हान आहे? ज्यांनी आता व्हॉट्सअपला पोस्ट टाकलेली आहे त्यांना तुम्ही काय आव्हान करता? ती पोस्ट थांबवावं की नाही थांबवावं?
याने अशी इथून पुढे कोणी पोस्ट टाकू नये.
हं.
आम्ही जे त्याला थांबून देत त्याचं कारण हे तुम्हाला सांगितले ते मागे वरती.
हं. ते म्हणतात तुमच्या पेट्रोल पंपाला माणुसकीचा थेंबसुद्धा नाही, असं ते म्हणतात.
तर माणूस थेंब दाखवला असता तर आज सगळं जाऊन खाक झाला असतो. आम्ही त्या त्या दिवसापासून कोणाला इथे उभं राहून देत नाही.
हं. अ, तुम्ही कर्मचारी आहेत साहेब, तुम्ही काय सांगू शकता तुमच्या सेवेबद्दल?
काय असे.
आता संपूर्ण गावाला माहिती आहे आमची, आम्ही काय पद्धतीने सेवा देतो. आम्ही इथं आत्तापर्यंत संपूर्ण पंप रवींद्र हांडे आणि मी आरिफ तांबोळी, आम्ही दोन माणसांनी सांभाळला आहे.
हं. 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 हं.
पंचक्रोशीमध्ये आमच्याबद्दल कोणालाही तक्रार विचारते, आमची काही तक्रार आहे का किंवा आमच्या पंपाबद्दल काही तक्रार आहे का.
हं.
आत्तापर्यंत जर तक्रार आली असती तर सगळ्या गावाला ती माहीत पडलीच असती, पण आम्हाला त्याबद्दल अजून कोणी तक्रार दिलेली नाही.
हं.
आता ही जी पोस्ट व्हायरल होते ह्या पोस्टबद्दल म्हणायचं म्हटलं तर रात्रीचा पंप बंद असतो आणि इथं सिक्युरिटीला बाबा एकटे असतात.
हं. हं. हं.
समजा उद्या काही घटना घडली तर सिक्युरिटीच्या हिशोबाने बा सर्वात अगोदर जबाबदारी बाबांची, कोणाला समजा थांबून द्यायचं नाही थांबून द्यायची जबाबदारी बाबांची.
हं. हं.
बाबांनी जर तशा पद्धतीने जर जबाबदारी पाळली नाही तर उद्या आपल्याला कोणत्याही मोठ्या घटनेला सामोरं जावं लागेल.
हं. हं.
बऱ्याच वेळा असं झालं की रात्री अपरात्री अपरात्री बाबांना येऊन लोकांनी उठवलेले, त्रास दिलेला आहे.
हं.
मग कोण कोणत्या पद्धतीने येतो सांगता येत नाही. एक विशिष्ट प्रकारचे समजा थोडीफार संध्याकाळी पंप बंद, चारच्या नंतर बँक बंद होते, आपल्याकडे थोडीफार कॅश राहते, आपण आपल्या सिक्युरिटीसाठी आपण समोरच्याला बोलू शकतो का बाबा तू इथं थांबू नको.
हं. हं. हं.
मग समोरच्याला एवढा राग येतोय काय काम आहे. आता म्हणतो मी भिजत आलतो, मग भिजत आलता मग तो बाबांच्या घरापर्यंत गेला असता, बाबा
हं. हं.
थांबव ना.
म्हटलं असता का बाबा मला आता मी पाऊस आलाय, मला तर दोन मिनिटं घरात घ्या, आणि बाबांनी त्याच्यानंतर जर त्याला हाकलून दिलं असतं तर ही गोष्ट योग्य होती का त्यांनी बाबांनी त्यांनी बाबांनी त्याला हाकलून दिलं, ही माणुसकीची गोष्ट नाही.
हं. हं. हं.
पण आपल्या मालमत्तेची संरक्षण करण्यासाठी आपण जर एखादा म्हणतो असं बाबा तू इथं थांबू नको, तर याच्यामध्ये मानवता आणि माणुसकी कुठे राहिली?
हं. हं.
ही गोष्ट चुकीची ना. ज्यांनी गोष्ट व्हायरल केली ही त्याची गोष्ट पूर्णतः चुकीची आहे.
हं.
हा बरं, त्या समजा त्याला प्रॉब्लेम झाला तरी त्यांनी येऊन विचारत होता, बाबा तुम्ही मला तिथं हाकलून का दिलं, कारण विचारायला लागत होता, मला
हं. हं.
हा,
आम्हाला इथून का हाकलून दिलं म्हणून, एवढा मोठा पाऊस चालू आहे, तुमच्यात काही माणूस काय आहे का नाही?
हं.
बाबांनी त्यांनी येऊन विचारत होतं किंवा आम्हाला कर्मचाऱ्यांना आम्हाला कर्मचाऱ्यांना विचारायचं होतं, त्यांनी विचारलं असतं आम्ही त्याला ते स्पष्टीकरण दिलं असतं, पण त्यांनी बिगर स्पष्टीकरण देता आमच्याकडून काही स्पष्टीकरण नाही घेता त्यांनी पूर्ण पोस्ट व्हायरल करून टाकली.
वेळ वेळ यायचं होतं.
बरं, ती पोस्ट व्हायरल कोणी केली तुम्हाला माहिती आहे का?
नाही,
आता पोस्ट व्हायरल केलेली, आता जे पोस्ट माहीत पडले ते त्याच्याप्रमाणे आनंदरामध्ये जे दत्तू गायकर, दत्तात्रय गायकर आहेत,
हं.
त्याचा मुलगा
त्यांचा मुलगा मनोज दत्तात्रय गायकर यांच्याकडून ही पोस्ट व्हायरल झाली.
हं. हं.
आता हा प्रॉब्लेम असा झाला का आता ते सकाळी आणि आता आता तो बापा बाबा एवढं बोलून गेला का उद्या गावात या सकाळी पाहू आपण.
सकाळी बघतो तुला,
हं.
मग ह्या गोष्टी चुकीच्या आहेत ना अशा.
हं.
दम दिला बोलत मला, बघतो तुला गावात.
हं. जी पोस्ट फिरते त्या पोस्टला खाली लेखकाचं नाव आहे, कोणी टाकली काय?
कोणत्याही लेखकाचं नाव नाही आहे, फक्त ज्या ज्या माणसाने पोस्ट टाकली त्यांनी एका ग्रुपला टाकली, त्या ग्रुपनंतर बाकीच्या लोकांनी उचलून फक्त फॉरवर्ड करायचा प्रयत्न केला, पण लोकांनी इथे येऊन शहानिशा केली नाही का हे खरंच आहे का.
हं. लोकांनी फॉरवर्ड केले. हं. हं.
आता बाबा बाबा पहिल्यापासून देशसेवेत होते, आता त्यांचा मोठा मुलगा एक्सपायर झाला ते देशसेवेत होते, आणि त्यांचा आता दोन दोन नंबर म्हणजे आमचे जे मालक आहेत मंगेश साहेब ते सुद्धा देशसेवेतच आहे.
हं. हं.
एवढं करून म्हणजे ते लोकांसाठी त्यांनी गावामध्ये एवढं म्हणजे पेट्रोल पंप टाकले, लोकांसाठी ते जनतेची सेवा करतायत, मग याच्यामध्ये ही जनतेची सेवा आहे म्हणजे याच्यात माणुसकी नाही आली का?
हं. हं.
मग त्यांनी अशा पद्धतीने माणुसकीचं नाव करून पंपाचं नाव बदनाम करण्यात काय अर्थ नाही.
हं. आज आम्ही ही पोस्ट दोन दिवसापूर्वी वाचल्या. दोन दिवसात तालुक्याच्या बऱ्याच ग्रुपला पण ही पोस्ट आलेली आहे.
हो
त्यानंतर आम्ही शहानिशा करण्यासाठी पत्रकार म्हणून आम्ही तुमच्याकडं खात्री करण्यासाठी आलेलो आहे की नक्की तुमच्या याच्यात पंपाची बदनामी चालू आहे, नक्की तुम्ही कोणावर अन्याय केलेला का, ह्या खात्रीसाठी आम्ही तुमच्याकडे आलो होतो.
हो
याबद्दल तुम्ही काय प्रतिक्रिया देता?
नाही, आता ही जी पोस्ट व्हायरल झाली आज समजा पत्रकार म्हणून किंवा गावातले त्या लोकांनी आम्हाला विचारलं आणि त्यांना सुद्धा ह्या गोष्टीचं वाईट वाटलेलं आहे का म्हणजे बाबासारखं म्हणजे हांडे बाबासारखा माणूस एवढं पंप चांगलं व्यवस्थित चाललंय, कर्मचाऱ्याची काही तक्रार नाही आहे, आणि त्या माणसाची प्रतिक्रिया अशी आली का तुमच्याबद्दल असं म्हणजे त्या लोकांना सुद्धा सहन झालं नाही, त्याच्यामुळं तुम्ही आमच्या परत आले आणि आमची ही प्रतिक्रिया जाणून घेतली याच्याबद्दल आमची तुम्ही धन्यवाद तुमच्याबद्दल.
हं. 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 चालेल, चालेल. धन्यवाद. आभारी.